पद्धत नाहीये, पण परदेशी राजा राणी गेले होते, फिशिंगसाठी निघाले. आपल्याकडे ती पद्धत नाहीये. आणि फिशिंगला निघाले असताना रस्त्यामध्ये एक गाढवावर बसून एक कोळी चालला होता, खांद्यावर गळ होता. राजाने विचारलं, काय रे, मच्छी पकडायला का? तो म्हणला, नाही महाराज, आज मच्छी पकडायला जाणार नाहीये, वादळ आहे, खूप मोठा पाऊस येणार आहे. म्हटलं, मूर्ख माणसा, मी माझ्याकडे खूप पगार देऊन हवामान तज्ज्ञ ठेवलेला आहे. त्यांनी सांगितलं, तुम्ही जा, खुशाल, काही होणार नाही. राजा पुढे गेला, खूप वादळ झालं, पाऊस आला, त्रेधा तिरपीट झाली. राजा दरबारात गेला, प्रधानाला सांगितलं, त्या माणसाला आणा बघू, हवामान तज्ज्ञाला, त्याला लाथ घालून हाकलून लावा आणि त्या कोळ्याला बोलवा आणि त्याला अपॉइंट करा. कोळी आला, तो म्हणला, महाराज मला यातलं काही कळत नाही हो. तो म्हणलं, मग त्या दिवशी कसं सांगितलंस पाऊस येणार, वादळ होणार? तो म्हणला, माझ्या गाढवानं कान खाली टाकले की मला कळतं पाऊस येणार आणि वादळ होणार. तर म्हणलं, मग ठीक आहे, गाढवाला अपॉइंट करा. म्हणजे राजेशाही गेली, लोकशाही आली, पण ती अपॉइंट करण्याची पद्धत काही गेलेली नाही अजून. तर ही जी गंमत आहे, अरविंद इनामदार आमचे जे कमिशनर होते, त्यांची एक पद्धत होती बोलण्याची. या देवा, कसं काय देवा, काय देवा, काय आणू का तुम्हाला, काय देवा. त्यांच्याशी बोलताना एक दिवस ते म्हणाले, नाना मला काही कळत नाही आमच्या पोलीस खात्यातल्या लोकांना, काही मंडळींना, सगळ्यांना नाही, पण ते का पैसे खावेसे वाटतात? अहो आम्हाला जेवढा पगार मिळतो का नाही तो खर्च होत नाही हो. त्या माणसाची म्हणजे शेवटपर्यंत अरविंद इनामदारांच्या घरी ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होता, अरविंद इनामदार गेले तेव्हा सुद्धा. तर ही आपल्याकडे अशी माणसं आहेत. लालबहादूर शास्त्रींच्या घरी ज्यावेळी त्यांचे मित्र पैसे मागायला गेले, मला एक दोनशे रुपये पाहिजेत, त्यावेळेचे दोनशे रुपये. लालबहादूर शास्त्री म्हणले, माझ्याकडे नाही आहेत एवढे पैसे. त्यांची बायको म्हणाली, नाही माझ्याकडे आहेत. तिने दोनशे रुपये दिले काढून. शास्त्रींनी विचारलं, तुझ्याकडे एवढे पैसे आले कुठून? ती म्हणली, नाही, दर तुम्ही पगारातून देताना त्यातले पाच दहा पाच दहा रुपये मी वाचवते. त्यांनी गव्हर्नमेंटला पत्र लिहिलं की मला ह्याच्या पुढे माझा दहा रुपये पगार कमी करा. यशवंतराव चव्हाण गेले त्यावेळी त्यांच्या खात्यावर पंचवीस हजार रुपये नव्हते. आपल्या मंत्र्यांच्या, म्हणजे साधा आपला नगरसेवक आज निवडून आला की पुढच्या वर्षी तो कोट्याधीश असतो, त्याची चौकशी का नाही होत? म्हणजे मला कळतं की हा भ्रष्ट आहे, पण तुमच्या का नाही लक्षात येत?
त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे की नाही एकनाथराव? म्हणजे तुम्ही आमची माझा मी शंभर रुपये आल्यानंतर तीस रुपये इन्कम टॅक्स भरतोच, अठरा रुपये अठरा रुपये तुम्ही अजून जीएसटी घेता. हे सगळं आम्ही केल्यानंतर सुद्धा आमच्या चौकशा होतात, तुमच्या का नाही होत?
मला असं वाटतं की भ्रष्टाचार ही केवळ राजकारणच नाही, आपल्या संपूर्ण व्यवस्थेला लागलेली कीड आहे आणि दुर्दैवाने ही संपवायची असेल तर खूप सामूहिक प्रयत्न करावे लागतील. याचं कारण असं आहे की आपण बघा, भ्रष्टाचाराकरता जेलमध्ये जाऊन आलेले, अनेक प्रकरणांमध्ये अडकलेले असे लोक थम्पिंग मेजॉरिटीने निवडून येतात. त्यांना लोक वारंवार निवडून पाठवतात आणि मग त्यातनं समाजामध्ये भ्रष्टाचाराबद्दल कुठलाही तिरस्कार तयार होत नाही. जोपर्यंत समाज चांगल्याला चांगलं म्हणणार नाही आणि वाईटाला वाईट म्हणणार नाही, तोपर्यंत ही परिस्थिती बदलणार देखील नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की एक सामूहिक प्रयत्न आपल्या सगळ्यांना करावा लागेल. उदाहरणार्थ, अनेक वेळा आम्हाला लोक विचारतात की का हो तुम्ही इतके गुन्हे आणि कसं त्यांना तुम्ही तिकीट देता? तर आम्हाला त्याला सांगावं लागतं की बाबा, त्याच्यावर गुन्हे आहेत पण तोच निवडून येतो आणि दुसऱ्याला मी खूप चांगला, साळसूद, सुंदर, स्वच्छ, टिकाऊ त्याला उभं केलं, डिपॉझिट चाललंय त्याचं. त्यामुळे हा केवळ हा राजकीय नेते केवळ हे बदलू शकत नाही, समाजाला बदलावं लागेल. आणि केवळ समाजावर टाकूनही चालणार नाही, राजकीय नेत्यांना देखील हे परिवर्तन झालं पाहिजे असं वाटावं लागेल.